राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन खाते शून्य रुपयात उघडण्याची अभिनव योजना राबविण्याचा निर्णय रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं घेतलाय. रायगड जिल्हा सहकारी बँकेमध्ये महिला बचत गटांच्या माध्यमातून तसेच ग्रामीण भागातील अनेक महिलांनी खाते उघडले असून त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता बँकेच्या वतीनं जिल्ह्यात शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. कोणतेही शुल्क न आकारता झिरो बॅलन्सने हे नवीन खाते सुरू करणार असून त्यांचे तात्काळ आधार कार्ड लिंक केले जाणार आहे. त्यामुळे अधिकाधिक महिला ग्राहकांनी बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक यांनी केलंय.
नमस्कार, मी मंदार वर्तक, रायगड जिल्हा बँकेमध्ये सी ओ पदावर काम करतो. आम्ही रायगड जिल्हा बँक ही बासष्ट वर्षांपेक्षा अधिक काळ या रायगड जिल्ह्यामध्ये ग सगळ्या प्रकारच्या ग्राहकांच्या आम्ही सेवा करत आहोत. आज बँकेचा व्यवसाय सहा हजार कोटींपर्यंत पोहोचला आहे. याच्यामध्ये आमचे आमदार जयंत पाटील, आमचे जे मार्गदर्शक चेअरमन आहेत आणि आमचं संचालक मंडळ आणि आमचे कर्मचारी यांचा फार महत्त्वाचा वाटा आहे. आज आम्ही जेव्हा आपण या योजनेबद्दल बोलतोय तर माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा जी योजना आहे याच्यामध्ये ज्या दर महिना महिन्याला पंधराशे रुपये ज्या प्रत्येक महिलेला जिल्ह्यातल्या किंवा राज्यातल्या मिळणार आहेत, त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न हा आहे की ज्याप्रमाणे आमच्याकडे बावीस हजार गटांच्या माध्यमातून सव्वा दोन अडीच लाख महिला कार्यरत आहेत किंवा इतरसुद्धा महिलांची खाती आहेत, त्याचप्रमाणे या योजनेसाठी आम्ही द त्यांचे अकाउंट ओपन करताना कोणत्याच प्रकारचे शुल्क घेणार नाही आहोत. त्यांना सर्व चेकबुक असतील, ए टी एम असतील, R T G S, N F T असतील, पुढे जाऊन या सगळ्या सुविधा आम्ही त्यांना फ्री देणार आहोत. आणि आजपर्यंत आम्ही जसं जिल्ह्याच्या इतर व्यावसायिक डेव्हलपमेंटसाठी बँकेने काम केले, शेती कर्ज असतील किंवा सगळे व्यावसायिक कर्ज, तसं महिलांसाठी आम्ही विशेष करून या योजनेमध्ये काम करणार आहोत असा आमचा मानस आहे. आणि संचालक मंडळाने यासाठी जास्तीत जास्त प्रचार प्रसार आणि सगळे कर्मचारी आम्ही स्वतःहून या याच्यासाठी जास्तीत जास्त काम करतोय आणि आम्ही नक्कीच जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करू.
या योजनेचा लाभ नेमका म्हणजे सामान्य कुटुंबातील महिलांना कशा पद्धतीनं होणार आहे?
आज अशा प्रकारची व्यक्तिगत महिलांना इतक्या इझिली दे मानधन मिळणारी जी शासनाकडून अशी कोणती योजना नव्हती, पण आता या योजनामध्ये आणि एकदम सिम्प्लिफाईड योजना आहे, त्याहीपेक्षा खातं ओपन करण्याचं जे आम्ही बँक म्हणून जी आमची जबाबदारी आहे ती आम्ही निःशुल्क ज्या पद्धतीने करतोय त्याचप्रमाणे इतर बँकांनी सुद्धा केलं तर त्याच्यातून त्यांनी कॉस्ट कुठली होणार नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा बेनिफिट हा आहे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या खात्यात डायरेक्ट गव्हर्नमेंट पैसे जमा करेल आणि त्यानंतर ते स्वतःच्या स्वतः ए टी एम किंवा अन्य मार्गाने ते पैसे विड्रॉ करू शकतात. यासाठी बँकेचे सगळे कर्मचारी त्यांना प्रायोरिटीनी त्यांना ते स्व सुल सुलभपणे कसं होईल याच्यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहील.